नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर सौ सविता उर्फ प्रतिभा पोद्दार यांनी लिहिलेली एक छोटीशी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे भोजन. विवाहाचा होता सोहळा आणि भरलेलं ताट. विवाहाचा होता सोहळा आणि भरलेलं ताट. डोळ्यांचं पारणं फिटलं पाहून पक्वान्नांचा थाट. आधी आलं लिंबू लोणचं, थोडं आंबट थोडं गोड. आधी आलं लिंबू लोणचं, थोडं आंबट थोडं गोड. छोट्या पण सुंदर जिलेबीची जमली चांगली जोड. नंतर आला वरण भात, त्यावर तुपाची धार. नंतर आला वरण भात, त्यावर तुपाची धार. त्यावर म्हटलं लिहावं सहज ओळी चार. खुसखुशीत खमंग कटलेट आलं धावत. खुसखुशीत खमंग कटलेट आलं धावत. मला म्हणालं फार वेळ बसू नका चावत. मला म्हणालं फार वेळ बसू नका चावत. मसाले भाताने तर केली अशी कमाल. मसाले भाताने तर केली अशी कमाल. गप्पा मारत त्याच्याशी उडवली मी धमाल. गप्पा मारत त्याच्याशी उडवली मी धमाल. भाजी होती पनीरची, चव त्याची खास. भाजी होती पनीरची, चव त्याची खास. आवडीने खाल्ला मी अगदी प्रत्येक घास. आवडीने खाल्ला मी अगदी प्रत्येक घास. पुऱ्या आल्या नाचत बागडत, म्हणाल्या घे आस्वाद. पदार्थांची गोडी चाखत दे मनापासून दाद. पदार्थांची गोडी चाखत दे मनापासून दाद. ताटासमोर पहारा देत आमटी होती बसली. ताटासमोर पहारा देत आमटी होती बसली. भातासोबत घे थोडी म्हणाली चिंता कसली. तृप्त झाले मन अगदी जेवण असे जेवून. तृप्त झाले मन अगदी जेवण असे जेवून. रित्या हाती यायचं कसं म्हणून आले शब्द ठेवून. रित्या हाती यायचं कसं म्हणून आले शब्द ठेवून. धन्यवाद. कवयित्री आहेत सौ सविता उर्फ प्रतिभा पोद्दार आणि सादर करती आरती गुप्ते.